सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथे रहिमतपूर नगरपरिषदेच्यावतीने लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. रहिमतपूर शहरातून दुचाकी रॅली काढून मतदान वाढीसाठी जनजागृती करण्यात आली. शहरातील शिक्षण संस्थांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सहभागातून पायी रॅली काढत युवक युवती व ज्येष्ठ मतदारांनी मतदान करावे असे आवाहन करणारे फलक हातात घेऊन मतदान वाढीसाठी जनजागृती करण्यात आली. हिंद नगर वाचनालयामध्ये मतदान करावे असे आवाहन करणारी चित्रे व रांगोळी काढून त्या माध्यमातूनही मतदान वाढीसाठी जनजागृती करण्यात आली. रहिमतपूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक कौस्तुभ गव्हाणे यांनी यावेळी युवकापासून ज्येष्ठापर्यंत सर्वांनीच लोकसभा निवडणुकीत मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन केले. यावेळी रहिमतपूर पालिकेचे कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक आदी उपस्थित होते.